नमस्कार मित्रांनो, आंबेगाव तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन तर्फे मी डॉक्टर शिल्पा कडधेकर, भूलतज्ञ मंचर, आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या घरामध्ये चिमुकल्या पाहुण्याचे आगमन झाले की सगळीकडे हर्षोल्लासाचे वातावरण असते, पण या चिमुकल्याचे आरोग्याचे रक्षण करण्याची जबाबदारीही तितकीच वाढलेली असते. आजच्या आपल्या चर्चासत्राचे विषय आहे लहान मुलांमध्ये लसीकरण. 16 मार्च हा नॅशनल इम्युनायझेशन डे म्हणजेच जागतिक लसीकरण दिवस असा साजरा केला जातो. ऍक्च्युली 1995 साली याच दिवशी पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेची सुरुवात झाली होती आणि 2014 मध्ये आपला भारत देश हा पोलिओ मुक्त झाला होता. तर ह्या नॅशनल इम्युनायझेशन डेचे औचित्य साधून आज आपल्यासोबत लसीकरणाबद्दल माहिती देण्यासाठी आपल्यासोबत उपस्थित आहेत मंचरमधील सुप्रसिद्ध प्रथितयश असे तीन बालरोग तज्ज्ञ डॉक्टर सायली तोडकर, डॉक्टर जीवन लोंढे आणि डॉक्टर मनोज गोंदाणे.
नमस्कार. नमस्कार.
आंबेगाव तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन तर्फे आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. डॉक्टर सायली, मी तुम्हाला प्रश्न विचारू इच्छिते, लसीकरण म्हणजे नेमकं काय आणि ते बाळाचे संरक्षण कसे करते?
लसीकरण म्हणजे लसींद्वारे विविध आजारांपासून संरक्षण देण्याची प्रक्रिया. यामध्ये लहान मुलांची जी रोगप्रतिकार शक्ती असते त्याला विविध आजारांचे जे घटक असतात, जे की जीवाणू आहेत, विषाणू आहेत, त्याला आयडेंटिफाय करून आणि त्याच्या विरुद्ध लढण्याची जी प्रतिकार शक्ती असते ती विकसित केली जाते. लसीकरणामध्ये ज्या काही लसी आपण देतो त्या लसीमध्ये जे आजाराचे घटक असेल, जसे की जीवाणू आहेत, विषाणू आहेत, याचे निष्क्रिय आणि कमकुवत प्रकार असतात. ते जेव्हा शरीरात दिले जातात, हे रोगप्रतिकार शक्तीला अँटीबॉडीज तयार करण्यासाठी प्रवृत्त करतात. हे अँटीबॉडी म्हणजेच ते सुरक्षा कवच आहेत, जे की विविध आजारापासून दीर्घकाळापर्यंत आपल्याला संरक्षण देतात. अशा प्रकारे लसीकरणाद्वारे विविध संसर्गजन्य आजारापासून भविष्यातही प्रदीर्घ काळापर्यंत संरक्षण मिळते. अशा प्रकारे लसीकरण हे फार महत्वाचे आहे.
डॉक्टर जीवन लोंढे, आपण सांगा, लसीकरण कोणी घ्यायला हवे?
लसीकरण बाळाचा जन्म झाल्यानंतरच त्याची सुरुवात होते पहिल्या महिन्यामध्येच. त्याच्यामध्ये सुरुवातीला पहिल्या 15 दिवसाच्या आतमध्ये BCG ची लस दिली जाते. त्याच्यानंतर बाळ 1.5 महिन्याचं झाल्यानंतर 1.5 महिन्याला, 2.5 महिन्यांना आणि 3.5 महिन्याचं बाळ झाल्यानंतर पेंटाव्हॅलंट लस असते. त्यासोबत रोटाव्हायरस आणि न्यूमोनियाची लस असते. त्यानंतर जेव्हा बाळ 6 महिन्याचं पूर्ण होईल तर फ्लूची लस असते, इन्फ्लुएन्झाची, आणि 9 महिन्याचं बाळ झाल्यानंतर गोवरची लस असते. त्यानंतर 1.5 वर्षाचं बाळ झाल्यानंतर त्याचे बूस्टर डोस असतात, ट्रिपल मेंदूजर कावीळ आणि न्यूमोनियाचा बूस्टर डोस असतो. त्याच्यासोबत काही ऑप्शनल व्हॅक्सिन सुद्धा आहेत. तर कावीळ अ ची लस आहे, चिकन पॉक्स म्हणजे कांजण्यांची लस आहे. आणि 1.5 वर्षाचं बाळ झाल्यानंतर त्याचे बूस्टर डोस झाल्यानंतर पुन्हा 5 वर्षाचं बाळ झालं की पुन्हा त्याचे MMR चा बूस्टर डोस आणि ट्रिपल मेंदूजर कावीळचा बूस्टर डोस असतो. जसे आपण लहान मुलांना लस देतो तशाच काही लस जे आहेत ते आपण प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा देतो आणि वयस्कर लोकांना ज्यांचं वय 60 ते 65 वर्षांच्या पुढे आहे त्यांना सुद्धा आपण लस देतो. ऍक्च्युली आता सगळ्यांना लसीकरणाची जी माहिती आहे ती आपण मुलांना ज्या लस देतो त्याची माहिती आहे, पण प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा लसीकरण असतं किंवा वयस्कर लोकांना सुद्धा लसीकरण असतं ह्याची फारशी माहिती नाही. तर वयस्कर लोकांना ज्यांचं वय 60 आणि 65 वर्षांच्या पुढे आहे आणि ज्यांना अगोदर काही आजार आहेत, म्हणजे श्वसन संस्थेचे आजार असतील किंवा डायबिटीस असेल किंवा असे काही आजार की ज्याच्यामुळे त्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते, तर अशा लोकांना, वयस्कर लोकांना लस दिल्या पाहिजे. त्याच्यामध्ये न्यूमोनियाची लस आहे, RSV नावाची एक लस आहे, इन्फ्लुएन्झाची लस आहे. तर ज्याप्रमाणे शेड्यूलमध्ये आहे त्याप्रमाणे ते पूर्ण लसीकरण आपण लहान मुलांचं पूर्ण केलं पाहिजे आणि ज्यांना ज्यांना देणं मी आता सांगितलं त्याप्रमाणे वयस्कर लोकांना आणि प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा स्त्रीरोगतज्ञ सांगतील त्याप्रमाणे आपण ते शेड्यूल पूर्ण केलं पाहिजे.
डॉक्टर मनोज, या लसी कुठे कुठे उपलब्ध असतात? म्हणजे आता सामान्य माणसाला जर लस घ्यायची असेल तर त्यांनी बाळांना कुठे घेऊन जायला पाहिजे?
सर्वसामान्य लोकांना ह्या लसी विनाशुल्क प्राथमिक आरोग्य केंद्र असो, सब सेंटर असो किंवा कम्युनिटी हेल्थ सेंटर असो किंवा अंगणवाडी असो, अशा सगळ्या जागी ह्या लसी विनाशुल्क उपलब्ध आहेत. त्यांचे ठरवलेल्या वारनुसार त्या जागी तिथे त्या लस उपलब्ध करून दिल्या जाते आणि त्यांच्या त्या ठरलेल्या वेळापत्रकानुसार तिथे त्या लस देण्यात येतात.
Thank you. Doctor Sayali, लसीकरण हे ठराविक वयोगटात आणि ठराविक वेळेनुसारच का द्यायला पाहिजे याचा थोडा प्रकाश टाका.
ठराविक कालावधीमध्ये प्रत्येक आजार होण्याची एक ठराविक वयोगट असतो. त्या वयोगटामध्ये काही आजार हे प्रामुख्याने आढळतात. त्या वेळेस त्या आजाराचे प्रमाण आणि त्यामुळे निर्माण होणारी तीव्रता ही जास्त असते. साहजिकच अशा वेळेला जर आपण त्या बाळाला त्या आजारापासून संरक्षण देऊ शकलो लसीद्वारे तर नक्कीच या आजाराची तीव्रता कमी होते आणि ओव्हरऑल या आजाराची जी पूर्णपणे प्रमाण आहे ते पण कमी होते. त्यामुळे हा काळ लसी देण्याचा हा फार महत्वाचा आहे. जसं की OPV vaccine हे आपण 5 वर्षाखाली मुलांनाच का देतो? कारण 5 वर्षाखालीच हा आजार उद्भवतो. त्यामुळे हा काळ आणि त्यांना देणारी ती लसी, त्याचे डोस हे अगदी व्यवस्थितपणे फॉलो झाले पाहिजे.
डॉक्टर जीवन, तुम्ही सांगा की लस घेण्यामुळे कोणते कोणते आजार आपल्याला टाळता येतात?
आता मी जे सांगितलं की संसर्गजन्य आजार आहे, तर ते आता जी आपण लिस्ट बघितली तर ते आजार आपल्याला टाळता येतात. त्याच्यामध्ये अगदी ट्युबरक्युलोसिस, जे जे घातक आजार आहेत ज्यांचे गंभीर परिणाम होतात, कॉम्प्लिकेशन्स होतात, असे आजार आपल्याला टाळता येतात. तर त्याच्यामध्ये न्यूमोनिया, गोवर, चिकन पॉक्स, कावीळ अ ब असे घातक आजार आहेत, तर ते आपल्याला टाळता येतात.
डॉक्टर मनोज, आता तुमच्यासाठी असा प्रश्न आहे की जर एखादं बाळ आजारी असेल, त्याला थोडासा ताप आलेला असेल किंवा त्याला कणकण असेल, तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला लसीकरण करता येतं?
हो, नक्कीच. अशा परिस्थितीत सुद्धा आपण लसीकरण टाळावं नाही, कारण की ह्या लसी आपला सौम्य स्वरूपाचा ताप असो अथवा कधी बाळाला संडास वगैरे लागले असेल तरी पण ह्या लस देता येतात. ह्या लस संपूर्णतः सेफ आहेत. जर बाळ खूप तीव्र आजार असेल, निमोनिया असेल किंवा त्याला ऍडमिट केलं असेल तर अशा वेळेस त्या लसी आपण ठराविक वेळानंतर देत येतात. पण छोट्या मोठ्या कारणासाठी ह्या लसी टाळू नये असं मला वाटतं.
डॉक्टर सायली, आता आपल्या मनोज सरांनी सांगितलं की ह्या लसी ज्या आहेत त्या सरकारी दवाखान्यांमध्ये आणि खासगी दवाखान्यांमध्ये ह्या दोन्ही ठिकाणी उपलब्ध असतात, तर ह्या दोन लसींमध्ये काही फरक आहे का किंवा कुठली लस चांगली किंवा असं काही आहे का?
हा सर्वसामान्यांना पडणारा प्रश्न आहे. ज्या काही वॅक्सिन्स लसी आपल्या देशात उपलब्ध आहेत त्या सगळ्या या DCGI म्हणजेच drug control general of India यांच्याकडून लायसन्स झालेले असतात. जे काही गव्हर्नमेंट सेक्टर असो किंवा प्रायव्हेट सेक्टर असो, हे सगळे जे वॅक्सिन्स आहेत हे ऑथराइज्ड आणि लायसन्स्ड मॅन्युफॅक्चर करूनच घेतले जातात. त्यामुळे त्या सगळ्या वॅक्सिन अगदी सारख्याच प्रमाणात सेफ आहेत. त्यांचे जे बेनिफिट्स होतात मुलांना, त्यामुळे जे काही संरक्षण होते हे सेम आहे. त्यामुळे या काही दोघांमध्ये फरक आहे असं काही नाही.
डॉक्टर जीवन, तुम्ही मला सांगा की जर एखाद्या बाळाला सर्व लसी दिल्या गेल्या असतील आणि गव्हर्नमेंट कॅम्पेनमध्ये आपण बघतो की पल्स पोलिओचं कॅम्पेन आलं, सपोज बाळाला पोलिओची लस ऑलरेडी दिलेली आहे, पण आता गव्हर्नमेंटनी जर पल्स पोलिओचं कॅम्पेन काढलं तर अशा वेळी त्या बाळाला पुन्हा लस ती पोलिओची दिली गेली पाहिजे.
तर दिल्या पाहिजेत. जरी आपण सगळ्या व्हॅक्सिनेशनच्या शेड्यूल प्रमाणे लस घेतलेल्या असल्या तरी पण आपण त्या सगळ्या जेव्हा जेव्हा मास व्हॅक्सिनेशन असतं म्हणजे लसीकरणाची मोहीम असते कोणत्याही आजाराची, तर त्यावेळेला लस सगळ्यांनी घेतली पाहिजे. कारण ते देण्याचा उद्देशच तो असतो की ज्यांच्या कोणाच्या लस घ्यायच्या राहिल्या असतील तर त्याच्यामध्ये ते सगळे कव्हर होऊन जाते. आणि अशी जी लस दिली जाते तर त्याच्यामध्ये एक हर्ड इम्युनिटी नावाचा कन्सेप्ट आहे की आपण जर सगळ्यांना लसीकरण केलं तर त्यातल्या 95% लोकांना जर लसीकरण केलं आणि उरलेली 5% लोक जरी लस घ्यायची राहिली तरी ते आजाराचं संक्रमण होण्याचं समाजामध्ये जे प्रमाण आहे ते कमी होऊन जातं. म्हणून असं एकाच वेळेला सगळ्यांना लसीकरण केलं जातं. जसं की पोलिओचं लसीकरण आहे. आता पोलिओचं पूर्ण उच्चाटन जरी झालेलं असलं भारतामधून तरी पूर्ण जगभरातून पोलिओचं उच्चाटन व्हावं म्हणून पोलिओ लसीकरणाचे कार्यक्रम राबवले जातात. त्यामुळे 5 वर्षापर्यंतच्या मुलांनी जरी त्यांनी दरवेळेला पोलिओचे थेंब घेतलेले असले 2 थेंब तरी पण त्यावेळेला देणं गरजेचं आहे ह्याच्यामध्ये लसीकरणाच्या मोहिमेमध्ये. आणि आता सुद्धा जेई व्हॅक्सिन आता चालू आहे, जापनीज एन्केफलायटिस. जापनीज एन्केफलायटिस नावाचा फार गंभीर स्वरूपाचा आजार आहे, मेंदूज्वरचा आजार आहे की त्याच्यामध्ये बाळ दगावण्याची शक्यता जास्त असते. म्हणून आता ती मोहीम चालू आहे. तर त्याच्यामध्ये सुद्धा 1 वर्षापासून 15 वर्षापर्यंत सर्व मुलांनी ती लस घेतली पाहिजे. बाळ साधारणतः आजारी सौम्य स्वरूपाचा जरी ताप असला तरी पण ती लस घेतली पाहिजे सगळ्यांनी.
Thank you. Doctor Manoj, आता जर एखाद्या बाळाला एक आजार होऊन गेलाय तरी त्या आजाराची लस परत त्या बाळाने घेणे गरजेचं असतं.
जरी बाळाला तो आजार झाला असेल, जसं की गोवर आहे किंवा डायरिया झाला असेल, तरी त्यापासून भेटणारं जे संरक्षण आहे हे फार शॉर्ट टाइमचं असतं, म्हणजे कमी वेळेचं असतं. त्यामुळे जरी बाळाला हे आजार झाले असतील तरी त्या लसी त्या बाळाला देणे अत्यंत गरजेचं आहे. त्या लसी दिल्यानंतर त्याचं जे भेटणारं प्रोटेक्शन आहे किंवा त्यापासून जे संरक्षण आहे हे जवळपास लाईफ लॉंग असतं आणि ह्या लस दिल्यानंतर जे होणारे कॉम्प्लिकेशन्स आहेत ह्या फार कमी असतात. म्हणून असे आजार झाले असले तरी पण तुम्ही हे लस देणे अत्यंत गरजेचे आहे.
डॉक्टर सायली, तुम्ही आम्हाला थोडंसं मार्गदर्शन करा की प्रेग्नन्सी म्हणजे गर्भधारणेमध्ये कोणत्या लसी घेणे गरजेचे आहे?
नॅशनल इम्युनायझेशन शेड्यूलच्या अंतर्गत प्रेग्नन्सीमध्ये TT ही लस दिली जाते. TT म्हणजेच टिटॅनस टॉक्झिन. ही लस टिटॅनस या आजारापासून संरक्षण देते. टिटॅनस हा जीवाणूपासून होणारा आजार आहे, ज्याचे की खूप घातक परिणाम प्रेग्नन्सीमध्ये आणि नवजात अर्भकामध्ये होऊ शकतात. या आजाराचे परिणाम नवजात अर्भकामध्ये जसे की झटके येणे, त्यामुळे स्नायूचा कडकपणा होणे, श्वसनाचा त्रास होणे आणि मृत्यू पण संभवतो. त्यामुळे या प्राणघातक अशा आजारापासून संरक्षण देण्यासाठी TT ही लस प्रेग्नन्सीमध्ये देणे अत्यंत आवश्यक आहे. पहिली लस गर्भधारणेनंतर जितक्या लवकर देता येईल तितक्या लवकर दिली गेली पाहिजे. दुसरी लस ही पहिल्या लसीच्या एका महिन्यानंतर दिली जाते. जर दुसरी प्रेग्नन्सी ही 3 वर्षाच्या आत प्लॅन्ड असेल तर यावेळेस आपल्याला TTचा एकच डोस देणे अपेक्षित आहे.
डॉक्टर जीवन, आपल्याला असं आढळतं की BCGचं जेव्हा वॅक्सिन घेतो तर तिथे त्या वॅक्सिन दिल्याच्या ठिकाणी स्कार निर्माण होतो, तर त्याविषयी थोडी माहिती सांगू शकाल का?
BCG आपण व्हॅक्सिन दिल्यानंतर तिथे एक स्कार तयार होतो. तो स्कार आपण BCG vaccine दिल्यानंतर 15 दिवसांनी तयार होतो. 15 दिवसांनी स्कार म्हणजे एक साधारणतः पुळी येते आणि ती कडक होते आणि त्याच्यानंतर पुढच्या 15 दिवसामध्ये त्याच्यामध्ये पाणी भरतं आणि फुटून ती बसून जाते आणि तिथे एक उरण तयार होतो, त्याला आपण BCG scar असं म्हणतो. तर प्रत्येक ज्या ज्या बाळांना आपण BCGची व्हॅक्सिन देतो तर सगळ्यांना तो BCG scar येतो. पण काही बाळांना जरी तो BCG scar आला नाही तरी पण ती व्हॅक्सिन रिपीट करण्याची, पुन्हा देण्याची आवश्यकता नसते. तर फक्त BCGचा स्कार आल्यानंतर काही बाळांच्या काखेमध्ये लिम्फ नोड वगैरे वाढतात, तर तसं असेल तर मग आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे.
डॉक्टर मनोज, आता आपल्याला माहिती आहे की आपला देश पोलिओ मुक्त झाला, पण तरी सुद्धा गव्हर्नमेंटचं हे पोलिओ वॅक्सिनेशन चालू आहे, तर ते का बरं चालू आहे पोलिओ वॅक्सिनेशन?
आपला देश पोलिओ मुक्त झाला असला तरीही काही देशांमध्ये हा पोलिओ हा आजार आढळतो आणि जर त्या देशामधून कोणी व्यक्ती जर आपल्याकडे ट्रॅव्हल म्हणजे प्रवास करून जर इकडे आला तर त्यापासून आपल्याकडं हा आजार लगेच फैलू शकतो. त्याकरता आपल्याला हे लसीकरण कंटिन्यू करणं फार गरजेचं आहे.
डॉक्टर सायली, रुबेला वॅक्सिन बद्दल तुम्ही थोडीशी माहिती सांगू शकाल?
रुबेला या आजाराची MR vaccine ही नॅशनल इम्युनायझेशन शेड्यूल अंतर्गत दिली जाते. रुबेला हा विषाणूपासून होणारा आजार आहे, जैसे की प्रेग्नन्सीमध्ये आणि नवजात अर्भकामध्ये अतिशय घातक असे परिणाम होऊ शकतात. रुबेला ही वॅक्सिन लहान मुलांना 12 महिन्याच्या पुढील मुलांना दिली गेली पाहिजे. त्याचबरोबर किशोरवयीन मुलांना, प्रौढांना आणि प्रेग्नन्सीमध्ये ॲटलीस्ट प्रेग्नन्सी गर्भधारणेच्या 1 महिना आधी तरी ही लस दिली गेली पाहिजे. तर रुबेला हा जो आजार आहे याचे प्रेग्नन्सीमध्ये अतिशय गंभीर असे परिणाम होऊ शकतात, जसे की स्टील बर्थ आहे, त्याच्या बरोबरच लहान मुलांमध्ये ह्याच्या आधी कंजेनायटल डिफेक्ट असू शकतात, स्टील बर्थ त्यामुळे होऊ शकतो, लहान मुलांमध्ये बहिरेपणा, अंधत्व येणे आणि हृदयाचे जे जन्मजात दोष असतात ते निर्माण होऊ शकतात. यासाठी MR vaccine हे घेणं अत्यंत आवश्यक आहे. मुलींमध्ये ह्याचं महत्व हे जास्त आहे, कारण मुलींना दिल्यामुळे 2 जनरेशनचं प्रोटेक्शन होत असतं MR vaccine दिल्यामुळे. तेव्हा याचा शेड्यूल आताच डॉक्टर जीवन यांनी आपल्याला एक्सप्लेन केलेला आहे. पहिली लस ही 9 महिन्याला गेली पाहिजे, दुसरी लस ही 12 महिन्याच्या आसपास गेली पाहिजे, दुसरी लस ही 15 महिन्याला गेली पाहिजे, सॉरी, आणि तिसरा जो बूस्टर असतो तो 5 वर्षाला येतो.
डॉक्टर जीवन, तुम्ही आम्हाला सांगा की आता लसीकरणानंतर बाळाला ताप येतो किंवा इंजेक्शनच्या जागी थोडीशी सूज येते, तर ते काय येत असतं आणि त्याच्यामुळे घाबरण्याची काही गरज आहे का?
ऍक्च्युली कोणती लस दिल्यानंतर त्या जागेवरती थोडीशी सूज येणं किंवा बाळाला ताप येणं ही नॉर्मल रिॲक्शन आहे. पण व्हॅक्सिन दिल्यानंतर ती बॉडीची एक रिॲक्शन असते की त्यामुळं साधारणतः सौम्य स्वरूपाचा 2 ते 3 दिवसाचा ताप येतो आणि त्या जागी सूज येते. तर अशा वेळेला घाबरून जाण्याचं काही कारण नाही. आपण त्या जागी बर्फाने शेकवू शकतो आणि पॅरासिटामॉलचं सिरप 2-3 दिवसांसाठी जशी गरज पडेल त्याप्रमाणे देऊ शकतो. फक्त तो ताप 3 दिवसांपेक्षा जास्त राहिला किंवा तीव्र स्वरूपाचा ताप असेल, औषध देऊन कमी होत नसेल तर मग डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे.
डॉक्टर मनोज, तुम्ही आता एक सांगा की एका वेळी आपण एकापेक्षा जास्त लसी घेऊ शकतो का आणि असं घेण्याचे फायदे काय काय आहेत?
हो, नक्कीच आपण एका वेळेस एकापेक्षा जास्त लस घेऊ शकतो. आता तशा मल्टी डोज म्हणजे व्हॅक्सिन सुद्धा अवेलेबल आहे, ज्यामध्ये 6च्या कॉम्बिनेशन सुद्धा येतं. ह्या लस एकत्र देण्याचा एक फायदा म्हणजे बाळांना किंवा त्यांच्या घरच्या लोकांना वारंवार आपल्याला लसीकरण केंद्रामध्ये यायची गरज नाही. आणि दुसरं म्हणजे बाळाला फक्त त्यावेळेस 6 लसी एका फिटमध्ये होतात, म्हणजे एकदाच बाळाला टोचावं लागतं. तर त्या कॉम्बिनेशन लस किंवा एकत्रित देणे हे संपूर्णपणे सेफ आहे आणि याचा उलटा फायदाच आहे आणि याला दिलेला काही प्रॉब्लेम नाही.
डॉक्टर सायली, आता आपल्याला माहिती आहे की प्रत्येक बाळाच्या लसीकरणाचं एक फिक्स शेड्यूल असतं, पण काही कारणास्तव जर त्या शेड्यूल प्रमाणे बाळाला लस द्यायची राहून गेली किंवा ती लस द्यायची चुकली, तर मग अशा वेळी आपण काय करू शकतो?
सर्वप्रथम लसी ह्या वेळेत देणं अत्यंत गरजेचं आहे.
जरी काही कारणाने लेट झालं बाळाला तरी जे मल्टीडोस वॅक्सिन्स आहेत त्याच्या जर समजा पहिल्या 1-2 लसी दिल्या गेल्या असतील आणि त्याच्या जर पुढच्या येणाऱ्या डोसेससाठी लेट होत असेल बाळाला आणण्यासाठी, तर यावेळेला आपल्याला पहिले डोस देण्यापासून रिशेड्यूल किंवा त्याचं परत रिस्टार्ट करण्याची आवश्यकता नाही. ज्या काळात बाळ आपल्याकडे येतं तिथूनचा जो त्याचा शेड्यूल आहे तो त्यानुसार आपण त्याचे लसीकरण पुढे केले गेले पाहिजे. अशा प्रकारे शेड्यूल पाळणं हे फार महत्वाचं आहे. पण लेट किती याला पण प्रत्येक वॅक्सिनला एक लिमिटेशन आहे. जसं की OPV vaccine हे 5 वर्षापर्यंत दिलं गेलं पाहिजे, DPT 7 वर्षापर्यंत दिलं गेलं पाहिजे आणि त्याप्रमाणे MR हे वॅक्सिन मॅक्सिमम 5 वर्षापर्यंत दिलं गेलं पाहिजे. कॅम्पेनमध्ये MR vaccine हे 15 वर्षापर्यंत दिलं जातं. काही वॅक्सिन्स आहेत जसे की पेंटाव्हॅलेंट वॅक्सिन आहे, IPV आहे, रोटाव्हायरल वॅक्सिन्स आहेत. हे वॅक्सिन्स याचा एक तरी डोस पहिल्या 1 वर्षात मुलाला जाणं अत्यंत आवश्यक आहे. जर हा डोस दिला गेला नसेल तर आपण नॅशनल इम्युनायझेशन शेड्यूल अंतर्गत त्यांचं वॅक्सिनेशन करू शकत नाही, त्यांना याचा काही फायदा होणार नाही. त्यामुळे शेड्यूल हा स्ट्रिक्टली पाळणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळेला आम्हाला पॅरेंट्सला काउन्सिलिंग करणं गरजेचं असतं की तुम्ही बाळाला वेळेत घेऊन या, जेणेकरून त्यांचे डोस मिस नाही व्हायला पाहिजे.
आपण आता जे इम्युनायझेशनचं शेड्यूल ऐकलं तर त्याच्यामध्ये आपण बूस्टर डोस असं सांगितलं, तर डॉक्टर जीवन आम्हाला थोडंसं सांगा की बूस्टर डोस म्हणजे नेमकं काय असतं?
बूस्टर म्हणजे बूस्ट, आपण अगोदर जे लस घेतलेली त्याची रोगप्रतिकारक शक्ती पुढे एक्सटेंड करणं, वाढवणं म्हणजे बूस्टर डोस देणं. जसं की आपण 1.5, 2.5 आणि 3.5 महिन्याचं बाळ झाल्यानंतर आपण ट्रिपलची लस देतो, तर त्याची इम्युनिटी, रोगप्रतिकारक शक्ती पुढे कॅरी करण्यासाठी, वाढवण्यासाठी आपण बाळ 1.5 वर्षाचं झालं की परत एकदा ट्रिपलचा बूस्टर डोस देतो आणि बाळ 5 वर्षाचं झालं की अजून एक पुढे बूस्टर डोस देतो. त्याचप्रमाणे बाकीच्या व्हॅक्सिनचं सुद्धा आहे. जसं 9 महिन्याचं बाळ झाल्यानंतर आपण MR ची लस देतो, म्हणजे गोवर आणि रुबेलाची, तर ते गोवरची पुढे बूस्टर डोस आपण बाळ 15 महिन्याचं झाल्यावरती एक बूस्टर आणि 5 वर्षाचं झाल्यावरती एक बूस्टर डोस देतो.
डॉक्टर मनोज, आता तुम्ही आम्हाला सांगा की लसीकरण दिल्यानंतर बाळाची काय काळजी घेतली पाहिजे घरच्या लोकांनी?
सर्वप्रथम लस ही लसीकरण केंद्रामध्ये दिल्यानंतर जवळपास एक 15 ते 20 मिनिटं तिथे थांबणे फार गरजेचं आहे. कधी कधी काही लसीला अशी कधी रिॲक्शन येऊ शकते, त्याकरता ते कमीत कमी 20 मिनिटं तरी ते लसीकरण केंद्रात कोणी सोडू नये. दुसरी गोष्ट म्हणजे लस दिल्यानंतर बऱ्याच जणांना असा संभ्रम असतो की लस दिल्यानंतर दूध पाजलं गेलं नाही पाहिजे, पण असं काही नाही आहे. तुम्ही लसीकरणानंतरही बाळाला दूध पाजू शकते आई. तर तिसरी गोष्ट म्हणजे काही लस ज्या DPT वगैरे आहे जे मांडीवर दिलं जाते त्या लसीची सूज वगैरे येतं आणि बाळाला ताप पण येतं. त्यावेळेस बाळाला तापेचं औषध देणे किंवा ताप जात नसेल तर अंग वगैरे पुसून घेणे या गोष्टी करणं गरजेचं आहे. BCGची लस दिल्यानंतर त्या लसीच्या ठिकाणी जखम येते. बरेच लोक त्याला हळद वगैरे लावणे किंवा एखादी अँटीसेप्टिक क्रीम लावण्याचा प्रयत्न करतात, पण हे असं करणे चुकीचं आहे, कारण की ती एक त्या लसची क्रिया आहे ती पूर्ण होत असते, तर त्यावर असं कोणतेही क्रीम वगैरे लावण्याची तशी काही गरज नाही आहे. सो पूर्णतः हे लसीकरण सेफ आहे. ह्या छोट्या मोठ्या काळजी घेतल्या तरी इफेक्टिव्ह असेल.
Thank you sir. आता डॉक्टर सायली, तुम्ही आम्हाला थोडं HPV vaccination बद्दल माहिती सांगू शकाल? आता फारच पॉप्युलर आहे सध्या HPV vaccination.
हो, HPV vaccine हे अत्यंत महत्वाचे आहे. ह्युमन पॅपिलोमा व्हायरस या आजारापासून, या विषाणूपासून संरक्षण देण्यासाठीची ही वॅक्सिन आहे. ह्युमन पॅपिलोमा व्हायरस हा जरी सर्वसामान्य वाटला तरी त्यामुळे स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये गंभीर असे कर्करोग होऊ शकतात. स्त्रियांमध्ये गर्भाशयाच्या पिशवीच्या तोंडाचा जो कर्करोग आहे, जो की आपल्या देशात हा अतिशय मोठ्या प्रमाणात Cervical cancer ज्याला म्हणतो, तो या व्हायरसमुळे होतो.
Cervical cancer.
तसेच पुरुषांमध्ये जननेंद्रिया गुदद्वाराचे कॅन्सर, जननेंद्रियामध्ये जे वॉर्ट्स असतात, मस्से आपण ज्याला म्हणतो, मान, डोकं, तोंड, घसा यांचे कर्करोग, हे सगळे ह्युमन पॅपिलोमा व्हायरस यामुळे होतात. त्यामुळे यापासून संरक्षण देणे या व्हॅक्सिन अत्यंत महत्वाचे आहे. ही वॅक्सिन पहिला डोस हा कमीत कमी 9 ते 12 वर्षाच्या आत, 9 ते 15 वर्षाच्या आत गेला पाहिजे. मुलं किंवा मुली जेव्हा सेक्स्युअली ऍक्टिव्ह होतात त्याच्या आधी ही वॅक्सिन देणं अत्यंत महत्वाचं आहे.
डॉक्टर जीवन, तुम्ही आम्हाला थोडंसं इन्फ्लुएन्झा वॅक्सिन म्हणजे फ्लू वॅक्सिन जी आपण रेग्युलरली घेतो त्याच्याबद्दल थोडी माहिती सांगू शकाल?
फ्लू वॅक्सिन आपण जनरली बाळ 6 महिन्याचं झाल्यानंतर देऊ शकतो. 6 महिन्याच्या पुढच्या सगळ्या बाळांना आपण, ऍडल्ट्सना पण देऊ शकतो आणि वयस्कर लोकांना सुद्धा देऊ शकतो. प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा देऊ शकतो फ्लूचं वॅक्सिन. तर त्याचं शेड्यूल असं आहे की 6 महिन्याचं बाळ झालं की पहिला डोस, 7 महिन्याचं बाळ झालं की त्याचा दुसरा डोस आहे. आणि दरवर्षी मग पावसाळ्याच्या सुरुवातीला आपण त्याचा एक डोस देतो, कारण त्याचे जंतू जे आहेत तर त्याच्यामध्ये म्युटेशन होत असतं, त्यामुळे दरवर्षी त्याची लस बदलते. त्यामुळे पावसाळ्याच्या सुरुवातीला आपण एक डोस दरवर्षी देतो. एकदा लस घेतली की त्याचं प्रोटेक्शन आपल्याला फक्त 1 वर्ष मिळतं, म्हणून मग ती दरवर्षी लस घेणं, एक डोस घेणं गरजेचं आहे.
म्हणजे ती वारंवार द्यायला पाहिजे.
आणि 9 वर्षाच्या खालच्या मुलांना त्याचा एकच डोस आहे, सिंगल डोस सुरुवातीला, पण बाकीच्यांना मात्र त्याचे 9 वर्षाच्या सॉरी 9 वर्षाच्या पुढे सिंगल डोस आहे, पण 9 वर्षाच्या खाली मात्र 2 डोस आहे. आणि वयस्कर लोकांना सुद्धा मी आधी सांगितलं तसं फ्लूचं व्हॅक्सिन देणं गरजेचं आहे.
हे डॉक्टर सायली, डॉक्टर जीवन, डॉक्टर मनोज, आपण आपल्या बिझी शेड्यूलमधून वेळात वेळ काढून आमच्यासाठी इथे आलात. अगदी सामान्य माणसाला समजेल इतक्या सोप्या भाषेत आम्हाला सगळ्यांना या लसीकरणाबद्दल माहिती दिली. आपणा सर्वांचे आंबेगाव तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन तर्फे मी डॉक्टर शिल्पा कडधेकर मनापासून आभार मानते. तर मित्र हो, पुन्हा भेटूयात लवकरच पुढच्या सत्रामध्ये आरोग्यविषयक अधिक माहिती घेऊन. नमस्कार आणि खूप खूप धन्यवाद.